तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला बऱ्याच कमेंट आलत्या की जे तेरा माशी औषध आहे त्यावरती व्हिडिओ कर किंवा त्याबद्दल जे काय आहे ते डिटेल्समध्ये माहिती सांगाया. तर आपण मित्रांनो बघू शकता, ही जी तुम्हाला बॉटल दिसत असेल हे तर ही बॉटल मित्रांनो या दोन्ही बॉटल ज्या आहेत त्या तेरा माशीच्याच आहेत आणि त्यासोबत आपल्याला मित्रांनो पावडरही मिळते तेरा माशीची, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मित्रांनो हे जे आहे ते तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्हाला औषध दिसत असेल, थोडंच आहे, हे बघू शकता एकदम जे आहे ते ब्लॅक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं उलटी बॉटल करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही ह्याचं औषध आहे मित्रांनो ते एकदम ब्ल काळं झालेलं आहे. तर आणि दुसरी बॉटल तुम्हाला लावतो मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो ही जी बॉटल आहे तुम्ही बघू शकता यामध्ये औषध कसं एकदम क्लीन किंवा चांगलं दिसत आहे, केशरी केशरी कलर दिसत आहे. आणि त्यासोबत मित्रांनो ही जी पावडर आहे तर ह्या पावडर मित्रांनो ही जी औषध आहे ही जी औषध काळं कसं होतं तर मित्रांनो तुम्ही जर जास्त दिवस ठेवलं किंवा एक्सपायरी डेट संपली ह्याची किंवा जर ही जास्त दिवस झालं तर ज्या दिवस मित्रांनो ही काळं होतं, काळं झाल्यानंतर त्यावरती कोणताही इफेक्ट होत नाही. आपण जर समजा त्या आपल्या कोकऱ्यांना किंवा कशाला टोचलं किंवा पाजलं तर ह्याचा इफेक्ट काही होत नाही. त्यामुळं बघू शकता ह्या ज्या असं आहे ते ही जेव्हा ह्या कलरचा असेल तर तेव्हाच आपण त्या यूज करायचा आहे. आणि ह्या बाटलीचा यूज मित्रांनो जे आहे तो एक जास्तीत जास्त सहा महिने, तीन ते किंवा सहा महिने, कमीत जास्तीत जास्त सहा महिने मित्रांनो याला वापरू शकता तुम्ही. जास्त दिवस झाले तर मग बघू शकता तुम्ही याचं जे आहे ती अशा प्रकारे होऊन जाते. एक्सपायरी डेट मित्रांनो ह्याच्यावरती बघू शकता तुम्ही किती दिलेली आहे, बघू शकता तुम्हाला दिसत असेल एक्सपायरी डेट जी आहे ती दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असूनही सुद्धा ह्याचं जे आहे ते ब्लॅक झालेलं आहे किंवा ह्याची ह्याचा अंश आहे ते संपलेला आहे. आणि ह्याच्यावरती बघू शकता तेवढीच आहे, तुम्हाला बघू शकता इथं ह्याच्यावरती आहे ती दोन हजार सव्वीस आहे, पण ही नवीन आहे त्यामुळे ती असत आहे. किंवा जास्त दिवस मित्रांनो जी वापरायचं नसतं, फक्त चार ते पाच सहा महिने जास्त तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ती ब्लॅक पडते, ब्लॅक काळं झालं की त्यानंतर त्याचा इफेक्ट काही होत नाही. त्यानंतर त्याचबरोबर ही पावडर मित्रांनो असती, ही जी पावडर आहे ती तुम्ही कोकऱ्यांना एक छोटी कोकरी असतील तर ती दुधात घालून पाजायची आहे किंवा मोठी जर तुमची असतील तर ती तुम्ही पाण्यामध्ये पावडर आहे ती टाकून पाजायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे जे हे आहेत ही कोण कोणत्या आजारावर मित्रांनो ह्या ही जी औषध आहे ती सर्व आजारावरती चालतं. तर मित्रांनो बघू शकता ह्याची प्राईस जी आहे ती काय एकशे सात रुपये प्राईज आहे आणि तुम्हाला तुमच्या कुठल्याही शेजार जवळपासच्या मेडिकलमध्ये तुम्हाला सहजपणे अवेलेबल भेटू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो ही जी औषध आहे ह्याचं नाव तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट किंवा फोटो काढून शक ठेवू शकता. बिओऑक्सी ह्या औषधाचं नाव आहे.
आणि त्यासोबतच मित्रांनो ही जी पावडर आहे तर बघू शकता, ही जी मित्रांनो पावडर आहे, पावडरची किंमत बघू शकता ही शंभर ग्रॅम आहे. आणि ह्याची जी किंमत आहे मित्रांनो तुम्हाला दिसत इथं नव्याण्णव रुपये, म्हणजे ही पे शंभर रुपयाला मित्रांनो आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही जी औषधं आहे ते तुम्ही पाजू शकता. ते तुम्हाला जर तुमचे कोकरे जर आजारी बी वगैरे असताल तर तुम्ही त्यांना इंजेक्शन देऊन तुम्ही ती व्यवस्थित करू शकता. तर मित्रांनो चला मित्रांनो खास करून आज ह्यासाठी आपण व्हिडिओ केला होता की ह्याचं इन्फॉर्मेशन सांगण्याबद्दल. तर चला मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमची कोणती अडचण असेल तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्यावरती नक्कीच ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल Akshay Thombare.